स्वामी समर्थ तुमच्या घरी आले आहेत हे कसे ओळखावे? जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एक अद्भुत गोष्ट जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थ महाराज जेव्हा तुमच्या घरी येतात तेव्हा ते थेट डोळ्यांसमोर प्रकट होत नाहीत, पण काही संकेत नक्कीच देतात. हे संकेत जर तुम्ही ओळखले तर तुमचे जीवन खऱ्या अर्थाने धन्य होईल. चला तर मग असेच 8 संकेत पाहूया, जे अनुभवताना तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू येतील आणि तुमचे हृदय भरून जाईल. घरात अचानक शांती आणि आनंद. ज्या घरात नेहमी वाद, राग, गैरसमज आणि तणाव असतो तिथे अचानक शांतता पसरते. घरच्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसू लागते आणि त्यांच्यात प्रेमाचे संवाद सुरू होतात. हा बदल योगायोगाने घडलेला नसतो, तो स्वामी समर्थांचाच स्पर्श असतो. उदाहरण, एका भक्ताच्या घरी नेहमी भांडणे व्हायची. एकदा त्याने मनापासून जय जय स्वामी समर्थ असा जप केला. दुसऱ्या दिवशी घरात विलक्षण शांतता होती. पती पत्नी प्रेमाने बोलू लागले आणि मुले हसू लागली. त्या भक्ताला लगेच जाणवले की माझ्या घरी स्वामी आले आहेत. 2. दिव्य सुगंधाचा अनुभव. अचानक घरभर एक अद्भुत आणि स्वर्गीय सुगंध दरवळतो. हा सुगंध फुलांचा किंवा अत्तराचा नसतो. तो दिसत नाही, पण सर्वांना जाणवतो. हा सुगंध मनाला गोड शांतता देतो आणि डोळ्यातून आपोआप पाणी येते. हा सुगंध म्हणजे स्वामी समर्थ तुमच्याजवळ बसले आहेत याचे थेट चिन्ह आहे. उदाहरण, एका वृद्ध भक्तिणीला रोज रात्री चंदनासारखा सुगंध जाणवायचा. घरात कोणी चंदन आणले नव्हते, तरीही ती भावना खरी होती. काही दिवसांनी तिला स्वप्नात स्वामी दिसले आणि म्हणाले, मी तुझ्या जवळच बसतोय, म्हणूनच तुला सुगंध जाणवतो. 3. मनात सेवा आणि दानाची इच्छा. अचानक मनात सेवा करण्याची आणि दान करण्याची तीव्र इच्छा होते. गरीबाला जेवण द्यावे, कोणाचे दुःख हलके करावे असे विचार मनात येतात. ही इच्छा तुमच्या मनातून नाही, तर स्वामींनी तुमच्या हृदयाला स्पर्श केल्यामुळे निर्माण होते. जिथे सेवाभाव असतो तिथे स्वामींचा आशीर्वाद असतोच. उदाहरण, अक्कलकोटमध्ये एक भक्त रोज आपल्या घरी भिकारींना जेवण द्यायचा. लोक त्याला विचारायचे, का एवढे दान करतोस? तो हसून म्हणायचा, माझ्या घरी रोज स्वामी येतात, म्हणून मी त्यांना जेवायला घालतो. 4. स्वप्नांत स्वामींचे दर्शन. रात्रीच्या झोपेत तुम्हाला स्वामींचा दरबार दिसतो. त्यांच्या पादुका, त्यांचा गंभीर पण प्रेमळ आवाज ऐकू येतो. हे केवळ स्वप्न नसते, तर ती एक खरी अनुभूती असते. स्वामी समर्थ स्वतः तुमच्या आत्म्याला भेटायला येतात आणि मी तुमच्यासोबत आहे असा धीर देतात. उदाहरण, एका तरुणाला खूप संकटे आली होती. एका रात्री त्याला स्वप्नात स्वामी दिसले आणि म्हणाले, घाबरू नकोस, उद्यापासून तुझे आयुष्य बदलणार आहे. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात खरेच नवीन मार्ग खुले झाले. 5. घरात लक्ष्मीचा प्रवेश. ज्या घरात आधी आर्थिक अडचणी होत्या तिथे अचानक सुख, समृद्धी आणि आनंद येऊ लागतो. अडकलेली कामे पूर्ण होतात आणि पैशाचा प्रवाह वाढतो. ही केवळ नशिबाची गोष्ट नसते, हा थेट स्वामींचा आशीर्वाद असतो. उदाहरण, एक भक्त खूप कर्जबाजारी झाला होता, पण त्याने स्वामींचे नामस्मरण केले आणि दररोज पादुकांची पूजा केली. काही महिन्यांतच त्याचे कर्ज फिटले आणि त्याने नवीन व्यवसाय सुरू केला. तो म्हणायचा, माझ्या घरी स्वामी आले म्हणूनच माझे जीवन बदलले.
6. संकटातून सहज सुटका. जेव्हा एखादे मोठे संकट समोर उभे असते, पण ऐनवेळी ते टळते, अपघात टळतो, आजार बरा होतो किंवा अडथळे दूर होतात, तेव्हा हा स्वामींचा थेट हस्तक्षेप असतो. उदाहरण, एका भक्ताचा अपघात होणार होता. ट्रक त्याच्या दिशेने येत होता, पण अचानक वळला आणि तो वाचला. तो भक्त म्हणाला, माझ्यासोबत कोणीतरी चालले होते, पण कोणीच दिसले नाही. नक्कीच ते स्वामीच होते. 7. भक्ती आणि नामस्मरणाची ओढ. अचानक तुमच्या ओठांवर स्वामींचे नाव येते आणि जय जय स्वामी समर्थ असा जप मनातून बाहेर पडतो. तुम्हाला जप, भजन आणि प्रवचन ऐकण्याची ओढ निर्माण होते. हा संकेत आहे की स्वामी तुमच्या हृदयात राहायला आले आहेत. उदाहरण, एक मुलगा पूर्वी भजन कीर्तन ऐकत नव्हता, पण एकदा जय जय स्वामी समर्थ जप ऐकून त्याच्या मनाला इतकी गोडी लागली की तो रोज जप करू लागला. त्याला जाणवले, माझ्या अंतरात स्वामींचे वास्तव्य झाले आहे. 8. घरात आलेला अनोळखी अतिथी. कधीकधी तुमच्या दारात एखादा अनोळखी व्यक्ती येतो. तो जेवण, पाणी मागतो किंवा फक्त हसतो. तो साधा माणूस नसतो. तो स्वामी समर्थ स्वतः वेगळ्या रूपात आलेले असू शकतात. ते अशा प्रकारे भक्तांची परीक्षा घेतात. उदाहरण, एकदा एका भक्तिणीच्या दारात एक वृद्ध साधू आले. त्यांनी फक्त पाण्याचा घोट मागितला. भक्तिणीने प्रेमाने पाणी दिले. त्या रात्री स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, आज मीच तुझ्या दारात आलो होतो. म्हणूनच भक्तांनो, जेव्हा हे 8 संकेत तुमच्या आयुष्यात दिसतील तेव्हा गोंधळून किंवा घाबरून जाऊ नका. मनापासून विश्वास ठेवा की स्वामी समर्थ तुमच्या घरी आले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. फक्त श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि सेवा करत राहा. स्वामी समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहतील, संकटातून वाचवतील आणि सुखसमृद्धी देतील. जय जय स्वामी समर्थ. आपण हे संकेत कधी अनुभवले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.